नमस्कार, उर्मिला's फन किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज जान्हवीचं कन्यापूजन आहे. तर आज स्पेशल आपण veg biryani बनवणार आहोत, पण त्याआधी आपण जान्हवीचं कन्यापूजन करून घेऊया. तर जान्हवीचं आता कन्यापूजन झालेले, तर आता आपण veg biryani बनवूया. व्हेज बिर्याणीसाठी लागणारे साहित्य, इथे मी 5 ते 6 कांदे उभे कट करून घेतलेले, 2 टोमॅटो बारीक कट करून घेतलेले, 3 बटाटे बारीक कापून घेतलेले, 8 पाव बीन्स मध्यम आकाराचे कट करून घेतलेले आणि 1 गाजर कट करून घेतलेला आहे. तर ते आलं लसूण पेस्ट करून घेतलेली, 1 वाटी कोथिंबीर आणि इथे मी जायफळ आणि खसखस बारीक करून घेतलेली आणि 1 वाटी काजू घेतलेला आहे आणि मी इथे थोडासा पुदिना घेतलेला आहे. तर आपण 1 किलोची बिर्याणी बनवतोय. तर आता इथे चला थोडंसं तेल टाकूया. तेल गरम झालेले, तर आता आपण कांदा टाकायचा आहे.
कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा लालसर झालेला आहे, तर आता आपण 1 पॅकेट खडे मसाला घालूया. खडे मसाला घातल्यानंतर आता 1 वाटी आलं लसूण पेस्ट घालायची, मिक्स करायचं. तर आता 1 वाटी काजू घालूया. काजू भाजून झाले की टोमॅटो घालायचे, मिक्स करून घ्यायचं. आता आपण अर्धा चम्मच वरून मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो लवकर शिजतील. मिक्स करायचं. मी इथे 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण कांदा छान परतून घ्यायचा आणि टोमॅटो शिजसपर्यंत आता आपण इकडं पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण 1 kg तांदूळ घालूया. आपण तांदूळ घातलेले, 1 चम्मच तेल घालूया, 1 चम्मच मीठ घालायचे आणि अर्धा लिंबू पिळायचा. लिंबू पिळल्याने काय होतं, तांदूळ सुटसुटीत होतो. आता आपण इथे कांदे आणि टोमॅटो छान परतलेले आहेत. तर आता आपण सगळ्या मिक्स भाज्या घालायच्यात. भाज्या घातल्या की छान सगळं मिक्स करून परतून घ्यायचं. भाज्या मस्त परतलेल्या आहेत. तर आता आपण व्हेज मिक्स बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता मसाले घातलेले आहेत, तर आता खसखस आपण घालूया. त्यानंतर दही घालायचे. मी 8 पाव दही घेतलेले, मिक्स करून घ्यायचं. भाजी आपली 2 ते 3 मिनिटं आपण मस्त परतून घेतलेले. तर आता 1 किलोच्या बिर्याणीसाठी 3 चम्मच मीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, मिक्स करून घ्यायचं सगळं. 5 ते 6 मिनिटं आपण आता ह्या भाज्या शिजायला ठेवूया. आता आपली भाजी शिजते तर तोपर्यंत तांदूळ शिजलाय का आपण बघूया. तांदूळ 90% शिजवायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, नाहीतर तुटतो. बघा तांदूळ शिजलेला आहे. तर आता आपण तांदूळ येळून घ्यायचे, पाणी येळून घ्यायचं.
आता आपली भाजी शिजलेली आहे, तर भाजी राईसमध्ये मिक्स करून गॅसवर परत 5 मिनटं आपण वाफेवर शिजवूया. आता आपण भाजी आणि राईस मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता 5 मिनटं आपण उमायला ठेवायचं आहे राईस. तर 1 चमच तूप घालूया, असं वरून सगळीकडून सोडायचं आहे. आता मी ते मध्यभागी वाटी ठेवलेली आहे. तर आता मी कोळसा गरम करून घेतलेला आहे. गरम करून घेतला की त्यावर 1 चमच तूप घालायचं. तूप घातले की लगेच झाकण बसवायचं. आता ही झाली आपली बिर्याणी. बिर्याणी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.